बैलपोळा सणाच्या दिवशी किरकोळ कारणावरून धोत्रे आणि निमसे अशा दोन गटात वाद झाला. या वादाचं पर्यावसन नंतर तुफान हाणामारीत झालं. या प्रकरणात राहुल धोत्रे याला आपला जीव गमवावा लागला. बैलपोळा सणाच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास निमसे आणि धोत्रे या दोन गटात वाद झाला होता. या वादानंतर दोन्ही गटात हाणामारी झालेली असून राहुल धोत्रे यांच्यावर निमसे गटाकडून कोयत्याने पोटावर वार करण्यात आले, तसेच डोक्यावर लाकडी दांडक्याने हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यानंतर दुर्दैवाने राहुल धोत्रे याचा उपचार घेत असताना मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणात भाजपचा माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी चिथावणीखोर भाषण देत निमसे गटाला मारहाण करायला सांगितली, असा आरोप धोत्रे कुटुंबियांनी केला आहे. राहुल धोत्रे याचा मृत्यू झाल्यानंतर जोपर्यंत उद्धव निमसे याला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र पोलिसांनी उद्धव निमसेला अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर राहुल धोत्रे याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी आकाश धोत्रे याच्या फिर्यादीवरून भाजपचा माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि इतर 7 ते 8 साथीदारांवर आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. मात्र उपचारादरम्यान राहुल धोत्रे यांचा मृत्यू झाल्याने उद्धव निमसे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालाय. तेव्हापासून उद्धव निमसे हा फरार असून पोलिसांची 4 पथकं त्याच्या शोधासाठी पाठवण्यात आलेली आहेत. मात्र अजूनही निमसे याचा शोध पोलिसांना का लागत नाही असा सवाल उपस्थित झालेला आहे. दरम्यान या प्रकरणात निमसे मुख्य संशयित आरोपी असून खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर निमसेकडून जामिनासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र स्थानिक पातळीवर जामीन होण्याची शक्यता कमी असल्याने निमसे याने हायकोर्टाचा दरवाजा ठोठावला आहे. मात्र हायकोर्टातही उद्धव निमसे याचा जामीन अर्ज फेटाळून लावण्यात आल्याने निमसे याच्या अडचणीत वाढ झालेली आहे. या संपूर्ण प्रकरणात उद्धव निमसे यांची राजकीय अडचण वाढलेली असून सत्तेचा दुरुपयोग करून निमसे जामीन मिळवण्याच्या तयारीत आहे. दरम्यान गणेश विसर्जनात मिरवणुकीच्या दिवशी भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी नांदूर नाका येथे जाऊन धोत्रे कुटुंबीयांचे सांत्वन केले. या भेटीत नेमकं अन्य काही चर्चा झाली का हे गुलदस्त्यात असलं तरी भाजपच्या माजी नगरसेवकावर दाखल झालेला खुनाचा गुन्हा आणि गिरीश महाजन यांनी घेतलेली ही धोत्रे कुटुंबियांची भेट यातच सर्व काही आल्याची चर्चा आहे. NCN न्यूजसाठी रोहन दने, नाशिक।